हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चले हम चले घर को.
लय चालवलं पूनम ताई पण.
अगं तू चार सगळं पीस चालवलं का काय माझं ऐकायचं?
आज पडली मला.
ती पावडर देऊ आहे.
मिरची पावडर कशाला लागते मला?
हा
तो तो ते पे हो इकडे बघ मागे.
मिरची पावडर कशाला लागते?
तो ते तो तो ते वाटते घ्या ते.
उसळी फिसळी करायच्या म्हणल्या कधी म- मिरच्या नसल्या ह्याच्यात टाकाय काय म्हणतात ते.
घे त्यातले.
अगं तुझ्या ऑर्डरच आहे ना, थोडं थोडं.
हाय पण आता दी ती जाऊन दे खाऊन दे.
मम्मी हो मम्मी.
मस्त जाऊ दे.
हा.
एक काल कशाला?
हाय आम्हाला देवाच्या दयानं भरपूर दिलाय भोलेनाथानी, भावा बहिणींच्या कृपेने, भोलेनाथाच्या कृपेने, भावा बहिणींच्या आशीर्वादाने आज अं, तुमच्या पूनमताईचं लय चांगलं आहे भावा बहिणीनं. त्याच्यामुळं कसं आहे, पूनमताई कधी कुठल्या गोष्टीचा विचार करणार नाही.
आणि ह्यालाही बसवतो
नाही नाही त्याला नाही मला बसव.
आणि बसवतो का नाही देवा बरं होईल.
तुम्हाला देऊ का कालवणाचं? कालवणात टाका, मला बी देत जा कवा माव कालवण.
अहो मस्त खाते.
कवा अजून जेवली नाही मी.
केलं का केलं आणि मी आता उपास आहे, आम्ही काही नाही केलं. रातची बा हे होत त्या पाहुणे देतात म्हाताऱ्याने किती खाल्ले
अं, ए एक भरणी आहे का ग अजून एवढी?
हो दोन ह्याला प्लास्टिक लावले ना.
बघा.
हा दोन्हीला पण त्या रा, राजाला टाकायला
बाहेर वाळायला टाकलेले कपडे ती गावा नाही दिस परत.
हुडक मग कुठं?
अगं की जग दुनिया हुडाकली की परत लाल का गावा नाही, बाहेर टाकला होता वाळाय त्या ह्या- ह्याच्यावर.
हा बघाय तुझं कंच आहे
बघा कुठं असं.
नेली का कोणी?
मम्मी.
काय माहिती लवकर नाही गावा नाही.
कपडे सुद्धा चोरते इथं काय काय लोक. त्या माया नवऱ्याची बन्याला सुद्धा ठेवली नाही तर माग वाळा टाकली की न्यायची काढून नवीन.
अरे एकच बनेल हे इथं मला अंगात.
ओय.
हं? काय म्हणते तुझं? आणि ती ह्याच्यात नाही ठेव पुरे. ए ती एका कागदात ठेवा एक.
बरं थांबा आता कुणा कुणाला
आहे शेंगदाण्याची चटणी तुला दिली नाही मी.
हम्म. मला आवडते शेंगदाण्याचे.
चटणी संपली हा, मी त्या राज पिंकीला दिली राजाच्या, तिने मागच्या वेळेस तिला आहे ना खाऊ वाटली होती चटणी आणि त्याच्यामुळं ती एक पाकिट मी
द्यायची की मी तू दिलेली.
यायचे ना.
तिला दिलंय आणि चटणी संपली या शेंगदाण्याची.
मग तुम्ही बी त्यांच्याकडे
ती कोणाला ठेवते?
ही मग आम्हाला राहू दे ना कधी कालवण असल्या
मागून खायचं.
हे धर ना तुला दे ना मोठं मला.
लेकरं बाळ. अगं लेकरं बाळ आहे ग न ग राहू दे.
दे ना मोठे. अगं त्या डब्यात एक पाडा मी काढून ठेवला या ते तुझ्या त्या गोल डब्यात आका पुढं आहे की.
कोणत्या पण स- पुरत नाही योगे.
अगं दे की.
हा, राहू दे.
कालवण असत नसत, कालवण असत नसत कधी.
अगं ते राहू दे तुला. अगं धर, मी नाही करून खात कधी.
काय खरं नाही बाई.
अगं कालवण असत नसतं पुरी खाते त्या.
हा राहू दे वर ठेवू.
भावा बहिणीला मला शेंगदाणे चटणी आवडते, तिला लय भारी केली शेंगदाणे चटणी म्हणून मी चालवलं.
आणि ही आहे ना हो ही ही राजाला दी.
हे असलं नाही आवडत मला ते कारळ हे.
हो हे दोन जवसाचे आहेत पाकिट आणि अं, शेंगदाण्याची एक पाकिट हे राजाला दे.
आणि आईला आणि आईला कोणची?
हे कोणी कोणाचं आहे?
आता आईला चार ह्याची पाकिट दिली. जवसाची किती आहेत का? देऊ का अजून दोन जवसाची?
याला हात नका लावा.
खात खात असला तर न्या, होईल का नसलं कालवणाला
एवढे ठेवले जरा गुडे हवा.
खातो आम्ही कालवण हे नसल्यावर.
हे.
मला नको बाय जवास. ही माझ्या नवऱ्याने घेतलंय, त्यांना आवडतं म्हणून आणलं.
धर, हो का अजून दोन जवसाची घे.
ओके
द्या तिकडे त्यांच्याकडे ठेवा एका गोट.
मला मसाला नव्हता कालवणाला.
आता दिला की एक किलो मसाला दिला की तिला दोन पुढं दिलं.
हो की मग. अगं हो की मग.
ही ही कोणाला दिलंय?
ते माझं आहे.
ही हिला दिलं या योग्यला.
नाही बघ.
अगं इतकं कशाला मला?
अगं खाईला हवी ही कालवणाला डाव कालवण नसल्यावर डाब्याला ही
ही आवडते का तुला असली चटणी?
खातो पण इतकी
कारळाची चटणी
कारवायची आहे. मग ठेवू का दोन पुढं?
कशाला तरी? करायची
ठेवू का दोन पुढं?
ने ने जा नेऊन दे.
खा काय होणे
अगं नुसती चटणीच खात बसल आणि बसल ते ह्याच्यावर जुलाबावर इथं आली तेव्हा बसले
जाऊ दे, खाऊ दे. आणि तुला किती?
हा, ही मला जे आपल्या जरूरतमंद गोष्टी जे आपल्याला आवडते ते आपण चालवलं. फक्त कालवणाचा मसाला आणि शेंगदाण्याची चटणी. आणि हे तुमच्या दाजींना आवडलं, त्यांना घे आवडतं म्हणून का घेतलं त्यांनी, मला काय नाही आवडत.
हा
हे हेच नव्हते मग.
आणि जाऊ दे.
आता कुरडया ही म्हणावं तर भाऊ बहिणीनं म्या कुरडया ही काय केलेल्या नाही त्या.
आणखी कुरडया शेवाळ्या
शेवाया कुरडया काय नाही केलेल्या
काय काय केलंय ते ती सांडगं ती सांडगं सांडगं नाही होय
पिशवी एक दिली त्याला बारकी.
पिशवी आहे का मोठी तिथं कॅरी हा हा सांडगं फिंडगं काय नाही यंदा मी स्वतःला काहीच केलं नाही ऑर्डरी पुरवण्याच्या नादात.
का? होय सांडगं नाही का?
थांब त्यात नाही येऊ
मी दिल्या होत्या शेवाळ्या इथं आहे ते
सांडग तर कवा नाही बाय.
इथं होत्या ना ते
तसली मोठी डबाळी कॅरी बॅग अशा बांधायच्या द्या आणि त्याच्यात टाकून बांधते.
आता इथं पिशवी होत्या ना कुठंतरी.
हे कसलं ह्याच्यात?
हे नाही ते ह्याचे पॅकिंगचे.
हो का
ह्या ठेवू का आता मी?
हा तो कर
अर्धा किलोचं पाकिट आहे काय का हे?
हा
ए तो आणि ठेव त्याच्यात
माझा बाल बच्चेवाला परिवार हाय.
ह्याला लोणचं जास्त जीव ज्या तू लोणचं दिलंय ना.
लसणाची चटणी तुला खाऊ वाटती होय?
हो.
जरा पिशवी हा
मग एक काम कर, हो की मिरचीची पावडर आहे ही घेऊन जा आणि जेव्हा तुला लसणाची चटणी खाऊ वाटल ना तेव्हा ह्या पावडरीत लसूण असा चेच, हा नाही तर असा मिक्सर मध्ये फिरवून काढ, हा आणि लसणाची चटणी कर.
हा त्याला ह्या दिवशी होती.
आणि शेंगदाण्याची पण चटणी तू करू शकते ह्याच्यात. शेंगदाणं भाजायचं आणि लसूण आणि काय म्हणतात त्याला लसूण आणि शेंगदाणं टाकायचं आणि मिक्सर मध्ये फिरवून घ्यायचं निमार्द बारीक करून.
काय बसतंय हे?
धर तिला
आणि मग त्याच्यात टाकायचं.
ते पॅकिंगचे आहे ते.
दर कधी येऊ दे तुला
अरे मोठी पिशवी देते ना आता.
त्याला दिलं.
बरं थांब दुसरी देतो बाहेर ना.
तुझे नाही बसायचे पोरे त्यात,
रामकृष्ण हरी पांडुरंग भगवंत नारायणा.
त्यात नाही बसायचं. त्याला मोठीच पिशवी पाहिजे.
धर हा ह्याच्यात बसन ना.
आज तुझा करा येते का भाऊ बहिणीनं हाय गरवारले सरवारले खाईल
हा बरं आहे बरं दिले बाया माझ्या नंदन
हाय का?
नंदनी.
चांगली खमा.
जाऊ दे ज्या त्याच्या असलं का, पण माझा परकर तेवढा गावा नाही. परकर बघ की कुठे गेला माझा मला नेऊन टाकला होता बाळा मी लावला वाच आहे अगं.
अगं बघ.
अगं गावला तर ठेवन मी, आता कुठं हुडकायचा?
नवा आहे, नवा नवा वापराय काढलाय लाल गा लाल गा ठेवलाय का काढून बिडून?
कसला आहे कसला? अगे बाया
हा इकडे का हा याच्यात आहे बाथरूम मध्ये कोणाचा आहे लाल?
तो
कुठं या
दोन्ह्यात दोन्ह्यात
माझा आहे.
तिथेच आहे.
मग इथे का
दोन्यात बघितलं की आता कुठं आम्हाला दिसलं नाही की लाल गा एक पण.
तरी चक्कर कुठं आहे ते?
अगं असं बघून आली मी.
किंवा आड केलेला कोणाचा आहे ह्यो?
अहो त्यो बी माझा हाय.
बघा बघ.
ही हिरवी हिरवी नाडी आहे त्याला, हिरवी आहे.
नका काढू साता सनकडीतलं कुठलं कुठलं. नाही गावल तुझा असला तर, नाही तर न्यायला कुणीतरी कुणाला तरी कमी.
हो का ही ही ठेवायचे त्यात.
बाहेर टाकलं ती मला इकडे ठेवायचं.
हो का ही ठेवा.
ह्याच्यावर पेन दे ग राजू, पे ही राजू नाव टाक.
बघ इकडे दे.
आशा बाई योगिता बाई
ही ठेवायला त्यात.
आता तुम्हाला काय ठेवायचंय ते, तुम्हाला काय गावात जायचंय काय कुठं? हा?
नाही पण लगेच ओतून ठेवायला काहीच नाही ओताय.
मग भरणीत ओतायची दर ह्यात टाक.
टाकलं की लोणच्याचे भरणे करायला.
ती आता त्यांची त्यांना दिलंय.
बरं ते लोणचं हे हिचं नाव हे आहे का माझं? कुणा कुणाचं लोणचं आहे ते सांग मला तेवढं.
आईला कंच लोणचं घ्यायचं बघा.
कोणचं
ती अर्धा अर्धा किलोची दे घे ना
तिथनंच विषय
ते तुम्ही आपलं घ्या,
दोघीला दोघी.
विषय आपला इथंच आहे.
एक डबा कोणचा बी घ्या
अजून एक भरणी पाहिजे तसलीच अर्ध्या किलोची, म्हणजे तिने
परत तिथं गेलं ना ते पिंकीला तिच्या तिला आपलं शेपरेट द्या.
मग झाल्या तुम्हाला.
तिला दिली असती असली अजून अर्धा.
आणि ह्या पोरीला द्या.
त्या कोणची तर चांगलं आहे.
सगळ्याचं चांगलंच आहे. दे कुठले बी एक.
हा घ्या तुम्ही. हा हा पॅक बसवा.
हे तेल जरी तू कटवून टाकलं ना पण मुरलं हे चांगलं.
तेल नाही कडवून टाकायचं.
हा काय करत
ए आता काय नाही घ्यायचं आणि खायचं.
काकू लय लोणचं खाऊ नको, बीपीला चांगलं नाही लोणचं म्हणते.
हो तू खाऊच नको शाने असशील तर आब्याला खाऊ दे.
एक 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 मी तर खाते का, एवढी खाणारी आहे ती. ते दिवशी आपण इथं जेवलो सगळे खात्यात, पण माझं मन व्हायला एखाद्या वक्तालाच तेवढं.
बीपी साठी नाही ना ते चांगलं खोकला लागतो त्याचा.
हम्म. आपण खातच नाही.
मुरलंय चांगलं लोणचं अगं
आणि ते आता ही करा. हा अहो तिथं बांधाय नाही ना यायचं म्हणून
येतय.
कसं बांधाय
आता ह्याला दुसरी पिशवी लागल.
पिंकीला लोणचं कसं
तिथे तिलाच मग आपलं शेपट ते तिला भरणे द्यायला आपलं. बारकी होती बघ मी लोणच्याची घासले लोक इथं असेल देऊ का?
हे कसली आहे?
हा तसलीच आहे इथं घासलेली आहे, देऊ का?
दे दे दे. काढावं त्यात लोणचं, ह्याच्यात लोणचं काढा.
काय?
ते कोणाला आता?
तुम्हाला तेवढं राहिलं ना ते टप झालं ना मोकळा.
आणि ते कोणाला अजून त्यात लोणचं?
ते भाऊजे गरवार बाहेर भाऊजे गरवारीला.
चमचा ते दुसरा कुठं न्यायला तुम्ही आता परत?
ते म्हातारे दाखवू नको बर का.
बाहेर टाक टाकला ते मोठा आहे, ते नाही जमत ती का.
ऐ तुमचं तुमचं दाखवू नका, ती तसंच तुम्ही खा.
हम्म.
आणि हो का ह्यात देते काय करायचं हाय तेवढं.
आता काय दाखवायचं ह्याच्यात काय चोरी लपीच आहे का काय?
म्हातारी माझी तशी राह,
लय बाय आमच्या सासूचं एक अवघड असतंय भावा बहिणीनं खरंच.
माझी म्हातारी उपाशी राहील बाय.
आता काय चोरी लपीच आहे का? चोरून चोरून
म्हाताऱ्याला दिलंय सेपरेट, तू काय टेन्शन घेते?
मग ती काय हा मग ही काय आता ह्याव काही द्या करून. आणि ती म्हातारी आपली खाईल गाटा गाटा.
खायचं
हम्म. तिला आहे खायची सवय.
मला शेंगदाण्याची चटणी लय आवडते.
येण्याची काळजी नको आहे कोणतरी करणार.
ती तुला दिली ना मिरची पावडर
त्या हाय ती शेंगदाणा घरी.
लसूण आणि ती पण लसणाचं जास्त टलकार काढायची नाही ती लसणाची जास्त.
नुसती मिक्सर मध्ये फिरवायची ती मिरची पावडर, आणि लय मिरची नाही टाकायची.
हम्म.
इतकं मोठं शेंगदाणा असलं ना उगा एवढीच मिरची पावडर टाकायची.
बेसनाला ह्याला बी चालेल की ती चटणी.
बेसन काय प्रॉब्लेम आहे त्याचा?
हा बघ, त्या पिंकीला बी न्यायचा एक मिरचीचं पावडरच, तिला बी कवा खाऊ वाटली ना
माझी मिरची
हम्म.
तर म्हणायचं, म्हणाव ह्यात बांध.
प्रियंका खायची का पुन्हा हे करून ती मिरची पावडर
ती नाश करते नाही खाणार करते.
हे नाश करते नको.
तुझ्या ऑर्डरी जातील ग, कशाला उगा हे करते? खाणारी वस्तू चालवलं मला पण
अग दी खाईल ती खाईल मिरची पावडर
बरं दे. हाय तुझं म्हणणं तर कशाला हिच्या मोड्या धिगडा ते पिशवीच्या.
अयो.
मी गाडीच्या तिकीट टाकणार आहे अशीच भरणे बिरणे.
मग हे बी बसल का?
अगं त्याच्यात ठेव
हम्म काय माहिती बस, काय माहिती बसू की आपण.
ही बसल का डिकीत असं? बस.
तू टेन्शन कशाला घेते? लोड लय घेते, लोड घे.
तेवढ्यात नाही बसायचं अगं ही. हा ते बसलं पण ही
बसणार मी हाय बसवायला.
आणि मायरीला लय लोणचं खाऊ देऊ नका.
आता ते मारी नाही ऐकत काय कोणाचं.
त्या पोरीला जर एखादा खाण्याला नाद लागला, पोरगी सारखीच मागते का काय करते काय नाही.
त्याला जर ही लाव ना ताब्यात.
पोरगी
त्यांच्या ताब्यात द्यायचं काय बी कराना.
डबल कर नाही तर खात
विषय काय होतो माहिती का, आपण भल्यासाठी म्हणायला जातो पण
लेकराची जात आहे खात.
त्यांना अवघड वाटत सगळं.
हा बसलं ते.
माहिती राजाला लय आवडतो लोक.
पण पूनम फोटो
अयो देवाचा फोटो बरं झालं ध्यानात आला.
देऊ का
लक्ष्मी आईचा, लक्ष्मी आईचा, हम्म.
कुठला देवाला ठेवला का?
मोठा?
लक्ष्मी आईचा फोटो ध्यानात नव्हता ना माझ्या, बरं झालं तू ध्यानात आणलं.
मग आता तुझ्या देवाला तर नको देऊ फोटो ती.
काय नाही होत,
आज पण पूजा
दोन एक आणते,
मी ठेवला होता असा जे
होय का?
मी आणाय
ठेवायचा ती
एक बारा का
सांगितलेला.
मी बारका आणला होता ना एक.
आणि एक मामी आणा सांगितलं ना.
पण ती पूजा केलेली ना आता.
तुझी
अगं पण तिच्यासाठी मी मोठा आणला होता आणि माझ्यासाठी बारका आणला होता कोल्हापूरला गेल्यावर.
मग ती बारका द्या ना ह्यांना आणि मोठा
नाही तिला तिला मोठा आणाय सांगितलं होता ना तिने.
ती नुसतं कोल्हापूरला गेल्या फोटो आणायला होती, पण ती पाय कापड बांधून जात नाही, त्या देवाची सेवा करत नाही.
मग छोटा दे मला ना मोठा दे.
नाही ने जा.
आकाडाच्या मनात ती सेवा करत आहे म्हणतर ही आजारी पडते.
हो घ्यावं ती फुटू आणि कॅरी बॅग मध्ये हे करून बांध.
तिच्या नावाने आणलाय तिथल्या.
हा
हात पाय धुवून मग काढतो फोटो.
थांबा, मीच
ती काढते ना.
मी आणलाय ना बारका.
बंद गाठात म्हणजे ती निघणार नाही. एकदा गाठ बांधली का.
ही बॅग मध्ये आहे ना, माझ्या बॅग मध्ये सगळं हे करायचं आणि मध्ये ठेवायचे. कळलं का तुला?
हम्म.
हम्म.
लय सामान चालवलं पूनम ताई पण.
हे काय मी ह्यो आणला होता,
नेहमी
कोणचा
हे काय ह्यो बारका
ऑर्डरचं सामान तर आपलं करते ना.
थांब रे पोरं.
आणि मग ती ठेवती तो इथं.
ए ओके पिऊ कोण
हा
बारका आणला होता मी.
बॅग पेन आण पेन.
आणि ह्यो आईसाठी आणला होता, पण देवाऱ्यावर ठेवला होता मी.
बघू कसला आहे तो मोठा. मग ह्यांना द्यायचा आहे.
ते फोटो लय जपून न्यावं लागल.
ते फोटो तुझ्या बॅगेत बसेल का?
बॅगेत ठेवायचं ना, काच आहे ना त्याला. हे पेपर आहे का त्याला?
हे करा ना, या मोठा असली की हे आहे का हो?
हे गुंडळायला पेपर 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 आहे का?
ते रे बघ, का म्हणतात?
पेपर पेपर मध्ये गुंडळून चिकटपट्टी
पेपर
नाही
मोठी मोठी कॅरी बॅग नाही हो.
नाहीये पण थांब थांब थांब, मोठी कर थांब.
बघ, पॅकिंग काय सगळं तुझ्या घरचं सामान.
आणि जरा लवकर तीन
बसन नाही याच्यात.
नाही बाबा, कुरिअरची कशाला काढता, त्याच्या खाली मोठी नाही का पिशवी?
मोठ्या तसल्या नाहीत ना ह्याच्यात, ब- बसन एक बॅग ठीक आहे.
हा तो मस्त झाली, मस्त मोठी झाली, चांगली आईला. हा
हे बी नाही बसायचं.
उभी उभी. हा
हम्म देऊन ये. तिखट मसाला आहे
माझ्या तर ते पुढ्यात ना हातात तोंडाच्या चाललंय.
हा
आणि म्हणजे चांगलं ह्याच्यात ही करा बरं का फोटो
म्हणजे चांगला आहे.
काढा बरं.
फोटो
नाही मग तू सगळे माझी.
हो तिला म्हणाव की तुझं निवद नारळ करीन मी, म्हणाव मला सुख लागू दे आणि लय लेकांचं टेन्शन घेऊ नको.
बांध संज ती
होय मग काय तेव्हा ते बी साथ दे.
आणि बांध संज त्याने बांधणार
कशाने
ती काय ह्याने उरस.
बांधायचं काय तिच्या बेकिंग झाली.
द्या बरं थोडं मग. चला भाऊ बहिणीनो, बांधलंय पॅकिंग.